नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. एकाच वेळी बाळूमामा दोन लग्न समारंभात उपस्थित झाले. भाग दोन. सोनाबाई वयाने लहान होती. ती साधारण बारा वर्षाची असेल, तरीही ती फार विचारी मुलगी होती. बाळूमामांची कृपादृष्टी आपल्या माहेरी राहील आणि आपली सारी माणसे सुखी होतील असा विचार करून सोनाबाई दादूशी लग्न करण्यास तयार झाली. तिने तसे मायबापांना स्पष्ट सांगून टाकले. मायाप्पा बेडगे, त्यांची पत्नी व सोनाबाई यांनी मामाने त्यांच्याकडे बोलवून घेतले होते. मामा त्यांना म्हणाले, मायाप्पा, तू वास्तविक व्यवहार दृष्टीने माझ्या जोडीचा नाहीस, तरी पण मोठ्या भक्तीचा आहेस म्हणून मी हे नातं जोडत आहे. तू काळजी करू नकोस. संकटात हाक मारशील तिथे मी तुझ्या पाठीशी उभा राहीन. मामाने याप्रमाणे मायाप्पाला वचन दिले. यामुळे मायाप्पाही दादूला मुलगी देण्यास तयार झाला आणि दादू व सोनाबाईंचे लग्न ठरले. लग्नात टिपण बघणे नाही, हुंडा नाही, सोनं नाही आणि साखरपुडाही नाही असे लग्नाचे ठरले. यास कारण म्हणजे मायाप्पाची परिस्थिती अगदी बेताची होती. स्वतः मामांनी आपल्या खिशातून एक हजार रुपये काढून मायाप्पाला दिले आणि त्यात आपला पाचशे रुपये घालून लग्नाचा खर्च भागव असे मामांनी मायाप्पाला सांगितले. ते एकोणीसशे सेहेचाळीसचे साल होते. लग्नासाठी अक्षय द्वितीयेचा मुहूर्त ठरला. चिपरे गावी लग्न व्हायचे होते. लग्नाची भौतिक तयारी झाली होती. त्यावेळी मामा औरणात, तालुका गडहिंग्लज, तळावर होते. तेव्हा लग्नाचे आमंत्रण देण्यास मायाप्पा बेडगे पत्नीसह औरणाला आला. लग्नाला मामांनी आलेच पाहिजे असे त्यांनी आग्रह धरला. त्यावेळी मामा त्याला म्हणाले, मी इथे बकरी सोडून चिपरीला येणे शक्य नाही. खुद्द माझा भाऊ म्हणजे नवरदेवाचा बाप भीमा तेथे हजर असणारच आहे. शिवाय आमच्या नात्यातील इतर सर्वजणही मांडवात असणारच आहे. तेव्हा लग्न थोडक्यात करून मोकळे व्हा. यावेळी बेडगे पती पत्नीने लग्नास येण्याचा मोठा हट्टच मामांपुढे धरला आणि ते तिथेच ठाण मांडून बसले. मामांनी स्वतः लग्नाला येतो असं वचन दिल्याशिवाय आपण हलणार नाही असे ते म्हणू लागले. मामांच्या शब्दाला मान देऊन आपण मुलगी द्यायला तयार झालो आणि मामाच लग्नाला येणार नसतील तर लग्न समारंभाला काही गोडवाच राहणार नाही असे त्यांचे म्हणणे होते. अखेर मामांनी लग्नाला येण्याचे मान्य केले. मामा त्यांना म्हणाले, मी खांद्यावर घोंगडे घेऊन भर बारा वाजता मंडपात येईल. तुम्ही खऱ्या भक्तिभावाचा असाल तर मला ओळखाल. चिपरीत लग्नाची तयारी पूर्ण झाली होती. अक्षय द्वितीयेच्या आदल्या दिवशी मांडव सजवण्यात आला होता. लग्नघाई सुरू होती आणि सर्व मोठी माणसं आपापल्या कामात गर्क होती. लहान मुले आपल्या खेळण्यात रंगली होती. वऱ्हाडी करही आदल्या दिवशी आली होती. आदल्या दिवशीच नवरा नवरीला हळदी लागल्या होत्या. लग्न समारंभाचा दिवस उजाडला. ढोलाचा आवाज घुमत होता.
मांडवाच्या मागील मोकळ्या जागेत मोठमोठ्या चुलीवर स्वयंपाकाची भांडी ठेवून रांधण चालू होते. साधारण दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास असेल. एवढ्यात एक वेडसर माणूस लग्न मंडपात शिरला. त्याच्या खांद्यावर घोंगडी होती, पण डोक्यावर काहीच नव्हते. तो अनवाणी होता. हातात भाकरी घेऊन स्वतः खात तो मांडवात आला होता. त्याला पाहताच मुलांनी त्याच्याकडे एक एकच गर्दी केली. लग्न समारंभातील मोठ्या मंडळींनीही त्याला हाकलून लावण्याचा खटपट चालवली होती. तथापि तो वेडा तेथून जाईना झाला होता. तो सतत म्हणत होता, मला प्यायला पाणी द्या, पाणी द्या. भाग तीन लवकरच येणार, पाहायला विसरू नका. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.